पानवण येथील दोघांना जातीवाचक शिवीगाळ करून बेदम मारहाण. सदर गुन्हा म्हसवड पोलिसात दाखल झाला असून चार जण ताब्यात. म्हसवड पोलीस ठाणे अंतर्गत असणाऱ्या जांभुळणी गावातील भोजलिंग ढाब्यावर जेवण करायला गेलेल्या चौघांनी राहुल राजू तुपे व भोजलिंग महादेव तुपे राहणार पानवण यांना जातीवाचक शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केलं. सदर मारहाणीच्या कारणावरून म्हसवड पोलिसात चौघांच्या विरोधात जातीवाचक गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक चौदा रोजी धुळवड असल्यानं पानवण येथील राहुल राजू तुपे आपल्या मित्रांसह जांभुळणी येथील भोजलिंग धाब्यावर जेवण करण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी ते जेवण करीत असताना त्यांच्याच गावातील ओळखीचे विजय छबू चव्हाण व अनिल लक्ष्मण चव्हाण यासह त्यांचे दोन साथीदार त्या ठिकाणी आले. त्यावेळी राहुल तुपे व अनिल चव्हाण यांच्यामध्ये किरकोळ वाद झाला व त्यातून वरील चौघांनी संगनमत करून भोजलिंग तुपे व राजू तुपे यांना मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ केली, अशी फिर्याद भोजलिंग तुपे यांनी म्हसवड पोलीस स्टेशनला दिली आहे. सदरची फिर्याद म्हसवड पोलिसात दाखल होताच उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी तात्काळ घटनास्थळाला भेट देत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना कारवाईच्या सूचना दिल्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी वरील चौघांनाही ताब्यात घेत त्यांना वडूज न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं चारही जणांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे करतायत. Khabar gavakadchi, संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी.